तुला जपणार आहे मी या मालिकेच्या पुढील काही येणाऱ्या भागांचे लेटेस्ट त्याचबरोबर इंटरेस्टिंग अपडेट आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर इथे आपण आता असं पाहतो की आता अथर्वने मीराच्या केसामध्ये गजरा माळलेला असतो आणि ही गोष्ट बघून मायाला खूपच जास्त राग आलेला असतो, मायाला त्रास होत असतो या गोष्टीचा. तर आता नर्मदा आत्या तिला सांगते की उद्या मी गजरा घेऊन येईन आणि तू अथर्वला तो गजरा तुझ्या केसात माळायला सांग. तो गजरा माळताना मीरा बघेल ही जबाबदारी मी घेईन. मग आता ठरल्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी नर्मदा आत्या गजरा घेऊन आलेली असते आणि आता माया मुद्दामून अथर्व हा तिथून जात असताना अथर्वला म्हणायला लागते, अथर्व अरे जरा आत येशील का? अथर्व खोलीच्या आत येतो आणि मायाला म्हणतो बोल. त्याबरोबर माया म्हणते, अथर्व अरे एवढा गजरा माझ्या केसात माळून दे ना. अथर्व म्हणतो काय मी? त्याबरोबर माया म्हणत असते, अरे अथर्व हो, ॲक्च्युली काय झालं आहे ना, नर्मदा आत्यांनी हा गजरा माझ्यासाठी आणला आहे, पण बघ ना माझ्या हाताला लागलं आहे, त्यामुळे मी गजरा लावू शकत नाही आहे, तर तू लावून देशील का? आत्यांना वाईट वाटेल ना जर मी गजरा नाही लावला तर. अथर्व म्हणतो मग आत्याने आणला आहे तर आत्याला सांगायचंही होतंच माळून द्यायला, तिने माळला असतं तुझ्या केसात हा गजरा, तू तिला सांग मला जमणार नाही. त्याबरोबर माया लगेचच म्हणते, अरे पण माझ्या हाताला लागलं आहे हे कळेल ना आत्यांना, म्हणून मी तुला सांगते, आत्यांना कळायला नको, नाहीतर बिचाऱ्यांना वाईट वाटेल माझ्या हाताला लागलं हे समजलं तर. त्याबरोबर आता मात्र अथर्वचा नाईलाज होतो. अथर्व म्हणतो ठीक आहे. आणि मग अथर्व हा आता मायाच्या केसामध्ये गजरा माळायला घेतो. माया मनातल्या मनात म्हणत असते, अथर्व अरे किती साधा भोळा आहेस तू, तुझ्याकडून मला हे असं खोटं बोलून माझ्यासाठी काम करून घेताना खूप वाईट वाटतं, पण काय करू, खरं बोलून तर मी जर तुला सांगितलं असतं माझ्या केसात गजरा माळ तर तू माळला नसतास ना, म्हणून हे खोटं बोलावं लागतं. पण असू दे, आता लवकरच अशी वेळ येईल की जेव्हा मी हक्काने तुला सांगेन अथर्व माझ्या केसात गजरा माळ आणि तू माझ्या केसात गजरा माळशील सुद्धा, माळशील ना अथर्व? आता अथर्व म्हणतो काय म्हणालीस का माया? त्यावर माया म्हणते नाही अथर्व, मी काय म्हणणार, काहीच नाही. अथर्व मायाला म्हणत असतो, एक गोष्ट लक्षात ठेव माया, फक्त नर्मदा आत्याला वाईट वाटू नये म्हणून मी तुझ्या केसात गजरा माळून दिला. त्याबरोबर आता माया लगेचच अथर्वला म्हणत असते, हो रे मला व्यवस्थित माहिती आहे ही गोष्ट, आणि आता तुझं लग्न मीराबरोबर झालं आहे ही गोष्टसुद्धा माझ्या लक्षात आहे. आता खरं तर माया मुद्दामून हे सगळं बोलत असते जेणेकरून आता अथर्वला असं वाटू नये की हे सगळं तिने मुद्दामून घडवून आणले. त्याबरोबर आता अथर्व हा मायाला म्हणतो बरं मग मी आता निघू, पण आता अजून नर्मदा आत्या मीराला घेऊन आलेल्या नसतात, त्यामुळे आता मुद्दामून माया अथर्वला म्हणते, अथर्व थांब ना, हे बघ मला ही गोष्ट मान्य आहे की आपलं लग्न होऊ शकलं नाही, आपण नवरा बायको झालो नाही, पण याचा अर्थ असा होत नाही ना की आपण दोघं चांगले मित्रही होऊ शकत नाही. अरे हे बघ आज फ्रेंडशिप डे आहे, किमान आपण एकमेकाला फ्रेंडशिप बँड तरी बांधूया. आता अथर्व मायाला म्हणतो माझ्याकडे बँड वगैरे काही नाही आहे, मला नको आहे. त्यावर माया म्हणते मी आणलेत ना.
माझ्याकडे आहेत फ्रेंडशिप बँड. आणि मग माया स्वतःहून अथर्वला बँड बांधायला लागते. आता हे सगळं काही मीरा बघत असते आणि हे मीराला बघून राग येतो. आता नर्मदा आत्यांनी काय केलेलं असतं, नर्मदा आत्या मीरा किचनमध्ये वेदासाठी टिफिन बनवत असताना तिच्याकडे गेल्या असतात आणि वे मीराला सांगितलेलं होतं की मीरा, अथर्वला कॉफी हवी आहे, तो मायाच्या खोलीत आहे, त्याला तिथे कॉफी नेऊन दे. आता अथर्व मायाच्या खोलीत आहे हे ऐकल्यावर मीराला राग आला आणि मग मीरा ही अथर्व मायाच्या खोलीत काय करतोय हे पाहण्यासाठी अथर्वसाठी कॉफी घेऊन ताबडतोब तिकडे आली. आणि आता हे सगळं मायाचं बघून मीराला खूपच जास्त राग येतो. आता मीरा तडक अथर्वच्या समोर जाऊन उभी राहते. अथर्व लगेचच आता मीराला बघून म्हणतो, मीरा हे बघ, आज फ्रेंडशिप डे आहे, हॅपी फ्रेंडशिप डे. त्याबरोबर मीरा म्हणते, तुमचं काय सुरू आहे? त्यावर अथर्व म्हणतो, अगं ॲक्च्युली नर्मदा आत्याने मायासाठी गजरा आणला होता, पण मायाच्या हाताला लागलाय त्यामुळे मायाला तो माळता येत नव्हता आणि दुसरं कोणाला सांगितलं असतं तर घरात सगळ्यांना कळलं असतं तिच्या हाताला लागलंय ते, आणि तिला तेही कोणाला कळू द्यायचं नव्हतं, म्हणून मग तिने मला सांगितलं तिच्या केसात गजरा माळायला. त्याबरोबर आता मीराच्या लक्षात बरोबर आलेलं असतं की हे सगळं काही नर्मदा आत्या आणि मायाचं प्लॅनिंग आहे, हे सगळं त्यांनी मुद्दामून बरोबर समजून उमजून घडवून आणलेलं आहे. मीरा लगेचच अथर्वला म्हणते, ठीक आहे मग झाला ना तुमचा गजरा माळून? त्याबरोबर अथर्व म्हणतो, हो झाला ना, हे काय माया माझ्या हातात फ्रेंडशिप बँड बांधते, आज फ्रेंडशिप डे आहे ना. त्याबरोबर मीरा लगेचच म्हणते, फ्रेंडशिप बँड वगैरे? त्यावर लगेचच माया म्हणते, हो आम्ही मित्रसुद्धा आहोत की चांगले. त्याबरोबर मीरा म्हणते, हो हो आहात ना, खूप चांगले मित्र आहात हा तुम्ही. त्याबरोबर लगेचच अथर्व हा मीराला म्हणतो, बरं मीरा मी निघतो, मला ऑफिसला जायचं आहे, उशीर होतोय. मीरा म्हणते, हो जा, ही घ्या तुमची कॉफी, कॉफी मागवली होतीत ना तुम्ही. अथर्व म्हणतो, मी नव्हती मागवली कॉफी. त्यावेळेस तर आता मीराला बरोबर कन्फर्म झालेलं असतं की हे सगळं मुद्दामून नर्मदा आत्यांनी आणि मायानीच घडवून आणले, जेणेकरून त्यांच्या नजरेस तिच्या नजरेस पडावं की अथर्व कसा मायाच्या डोक्यात गजरा मारतोय आणि मग मीराला राग यावा. पण घडतं मात्र उलटंच. आता अथर्व स्पष्टपणे मीराला सगळं सांगतो आणि मीराचा अथर्ववरती विश्वास पटतो. त्यानंतर आता मीरा ही जरा संतापलेली असते. मग आता त्या ठिकाणी लगेचच अंबिका प्रकट होते. अंबिका आता मीराला म्हणते, मीरा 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 काय गं, काय झालं, एवढी का चिडली आहेस तू? त्यावर मीरा म्हणत असते, चिडू नको तर काय करू, बघ ना वेदाच्या बाबांना काही कळतच नाही, ही माया त्यांना उगाच खोटं नाटक काहीही सांगून फसवत असते आणि त्यांना तिच्यावरती विश्वास पटतो. त्याबरोबर आता अंबिका म्हणते, म्हणजे नेमकं झालंय काय, तू मला नीट सांग बरं. त्यावर आता लगेचच मीरा सांगायला लागते, अगं आज काय तर म्हणे तिला हाताला लागलंय, तिला केसात गजरा मारता येत नव्हता, नर्मदा आत्या आत्यांनी तिच्यासाठी गजरा आणला होता आणि म्हणून तिला तो गजरा माळायचा होता. आजपर्यंत तुला आठवतंय का गं नर्मदा आत्यांनी कोणासाठी तरी काहीतरी आणलंय म्हणून? आज बरोबर यांना ह्या मायासाठी गजरा आणायला वेळ मिळाला आणि बरं गजरा आणला तर आणला यांनी मायासाठी, बरोबर आजच मायाच्या हाताला लागायचं होतं का गं? त्याबरोबर अंबिका म्हणत असते, तुला नक्की राग कशाचा आलाय? अथर्वने मायाच्या केसात गजरा माळला याचा की? त्यावर अंबिका म्हणत असते, मला कशाला राग येईल याचा, मला नाही आलेला या गोष्टीचा राग. त्याबरोबर लगेचच अंबिका तिची फिरकी घ्यायला लागते, नाही आलाय ना तुला राग, मग जाऊ दे की, मग कशाला उगाच तू राग राग करतेस, चिडचिड करून घेतेस स्वतःची. त्यावर लगेचच आता मीरा म्हणते, अंबिकाताई तुम्ही उगाच माझी फिरकी घेताय ना. त्यानंतर आता अंबिकाला मात्र ही गोष्ट अजिबातच आवडलेली नसते की अथर्वने मायाच्या केसात गजरा माळला. आता अंबिका ठरवते की काहीही झालं तरी मायाच्या केसात मी तो गजरा राहू देणार नाही. आणि मग आता अंबिका सरळ मायाच्या खोलीत येते. आता माया खोलीत एकटीच असते. अंबिका मुद्दामून मायाला घाबरवायला लागते. सगळ्यात अगोदर ती मायाच्या केसात अथर्वने माळलेला जो गजरा असतो तो काढून घेते आणि उस्करून टाकते. आता माया घाबरते. माया म्हणत असते, अरे माझा गजरा अचानक माझ्या केसातून कसा काय निघाला आणि तुझा चुराडा कसा काय होतोय, काय होतंय हे सगळं? त्याबरोबर आता अंबिका म्हणत असते, माया तू माझ्या नशिबातून माझा संसार, माझं सुख, माझं मूल सगळं हिरावून घेतलंस. तू मला माझ्या संसारात सुखाने नांदू दिलं नाहीस, पण मी आता माझ्या बहिणीच्या बाबतीत हे होऊ देणार नाही. तिचा संसार सुखानेच झाला पाहिजे आणि त्यासाठी मला जे वाटेल ना ते मी करेन. तू माझ्या नवऱ्याला, माझ्या मुलीला माझ्यापासून तर तोडलंस, पण आता काहीही झालं तरी मी मीराच्या बाबतीत कोणतीही चूक तुला करू देणार नाही. आणि मग आता मुद्दामून अंबिका ही मीरा लगेचच मायाच्या अंगावरती ती फुलं उडवत असते. माया खूप घाबरते आणि जोरजोराने रडायला लागते. काय होतं हे सगळं माझ्याबरोबर, मला काहीच कळत नाहीये, मला खूप भीती वाटतेय, भीती वाटतेय मला. कोण आहे इथे, कोण आहे, जो कोणी आहे माझ्या समोर या, हिंमत असेल तर या समोर, मग बघते. असं सगळं आता माया बोलायला लागलेली असते. आता हिची कसली हिंमत असते, जर अंबिका समोर आली तर अंबिकाच्या समोर तोंड तरी उघडायची, पण उगाचच्या उगाच नाटक करत असते. अंबिका म्हणत असते, जर समोर येता आलं असतं ना माया, तर समोर येऊन दोन मुस्काटात ठेवून दिले असते तुझ्या. मुस्काटात काय, खरं तर तुझा जीव घेण्याची इच्छा होतीये मला, पण मी ते करू शकत नाहीये. त्यानंतर आता इथे माया मात्र आता भीक मागायला लागते की मला नका, मला मला नका त्रास देऊ, कोण आहात तुम्ही, प्लीज जा इकडनं जा. तर दुसरीकडे आता अथर्वला सर्दी झालेली असते. रात्री वेदाला ए सी फुल लागतो, त्याच्यामुळे फुल ए सी चालू असतो रूममध्ये. त्यात मीराने त्याला रात्री पांघरून दिलेलं नसतं, पांघरून तिने एकटीने पांघरलेलं असतं, त्यामुळे आता त्याला सर्दी झालेली असते आणि आता अथर्वला थोडासा तापही आलेला असतो. तरीही आता अथर्व कणकणी असताना पण ऑफिसला जात असतो, कारण ऑफिसची कामं बुडवायला त्याला आवडत नसतं. आता ही गोष्ट अथर्वने कोणाला सांगितलेली नसते, पण त्याला आता सतत शिंका येत असतात. अथर्व खोलीत एकटाच बडबडत असतो. अथर्व आता काय करणार आहेस? रात्री कमीत कमी तू ए सी तरी कमी करायला हवं होतास, पण असो, जर ए सी कमी केला असता तर वेदा उठली असती.
चल सोड, मेडिसिन घेईन एखादं, असा विचार अथर्व करत असतो. आता मीराला कळतं आपल्यामुळे अथर्वची बिचाऱ्याची तब्येत खराब झाली, मग आता काय पर्याय करता येईल, गोळ्या औषधं खाणं हा काही पर्याय नाही असं मीराला तरी वाटतं. मग मीरा विचार करते की यांना वाफ घ्यायला सांगू का, पण आता हे ऐकणार नाही, ऑफिसला जायला निघालेत ना, परत उगाच वेळ वाया जाईल, मग काय बरं करता येईल असा विचार मीरा करत असते. दरम्यान मीराला सुचतो तो म्हणजे काढा. आता मीरा लगेचच पटकन किचनमध्ये जाते आणि सगळं काही व्यवस्थित काढा बनवून आणते. तुळशीपत्र, त्याचबरोबर ओवा, लवंग, अश्वगंधा अशा बऱ्याच पदार्थांना एकत्र करून ती पाण्यात चांगलं व्यवस्थित उकळते आणि आता मनात म्हणत असते की चला एकदा की हे प्यायलं ना की मग वेदाच्या बाबांना फरक पडेल आणि त्यांना मेडिसिन घ्यायची गरज तरी किमान लागणार नाही आणि संध्याकाळी घरी आले की त्यांना वाफ घ्यायला लावते गरम पाण्याची, मग त्यांना लगेच बरंच वाटून जाईल. त्याबरोबर मीरा आता अथर्वकडे येते आणि अथर्वला ते ग्लास पुढे करते. अथर्व म्हणतो काय आहे? त्यावर मीरा म्हणते प्या. त्याबरोबर अथर्व म्हणतो पण हे आहे काय? मीरा सांगते काढा आहे. त्यावर अथर्व म्हणतो काढा, सॉरी. त्यावर मीरा म्हणते सॉरी नाही, काढा. त्यावर अथर्व म्हणतो ते कळलं मला, काढा, पण हे कशासाठी आणलंयस? त्यावर मीरा म्हणते काढा आहे तो प्यावाच लागणार ना, पेण्या पिण्यासाठीच आणलाय. अथर्व म्हणतो की हे बघ मीरा, मला ना हे काढा वगैरे असल्या काही गोष्टी, त्याबरोबर मीरा म्हणते आवडतात आवडत नाही हा पर्यायच नाही आहे, बरं वाटावं ना म्हणून प्यायचं असतं वेदाचे बाबा, तुम्ही पिऊन घ्या. अथर्व म्हणत असतो की नाही गं मीरा, मला नको आहे ते सगळं. मीरा म्हणत असते अहो असं काय करताय, मी बरं वाटावं म्हणून करते ना, की उगाचच्या उगाच मज्जा मज्जा मला काही कामं नाही आहेत म्हणून तुमच्या पाठी फिरते, प्या ना. त्यावर अथर्व म्हणत असतो अगं मला खरंच नको आहे मीरा. आता त्या ठिकाणी अंबिका आलेली असते आणि अंबिका हसत असते. त्याबरोबर आता लगेचच तिला मीरा बघते आणि मीरा अंबिकाला नजरेनेच विचारते का हसताय अंबिकाताई अशा. त्याबरोबर अंबिका तिला सांगत असते की मीरा अगं तुला माहीत नाही आहे अथर्वला खरोखर या सर्व गोष्टी नाही आवडत. म्हणजे आमचं लग्न झालं होतं तेव्हा मी सुद्धा अगदी असेच घरगुती इलाज करायचे आणि अथर्वला ते नाही आवडायचे. अथर्व मला नेहमी सांगायचा अंबिका दवाखान्यात जा, अंबिका दवाखान्यात जा, आणि त्यांना जर बरं नसेल ना तर ते तर मला सांगायचंच नाही, का तर मी असं काहीतरी त्यांना प्यायला लावेन ना म्हणून. तर आज मला माझी जुनी आठवण आली म्हणून मी हसले गं. त्याबरोबर आता लगेचच ती म्हणायला लागते अहो पण हे काय नुसत्या गोळ्या औषधं गोळ्या औषधं कसं खाणार ते. त्याबरोबर आता अथर्व म्हणतो गोळ्या औषधांनीच लोकं बरी होतात. त्याबरोबर मीरा म्हणते होत असतील लोकं बरी, आणि होत असतील नाही होतातच लोकं बरी, डॉक्टर महत्त्वाचा असतोच, पण त्याच्या आधी जरा घरातले सुद्धा उपाय करून बघायचे ना, नुसतं काय हो वेदाचे बाबा पैसे पाण्यात घालवायचे. त्यावर लगेचच आता अथर्व म्हणतो डिस्गस्टिंग. मीरा म्हणते देवा सकाळी उठल्या उठल्या यांना इंग्लिश बोलायचं सुचतं. त्याबरोबर अंबिका म्हणत असते अगं त्यांना सवय आहे. त्याबरोबर लगेचच आता मीरा म्हणत असते तुम्हीच या नसत्या सवयी लावलेल्या आहेत. त्यावर अथर्व म्हणतो कोणाशी बोलतेस तू?
मीरा म्हणते कोणाशी नाही, तुमच्यासाठी ते महत्त्वाचं नाही आहे, तुम्ही हा काढा पिऊन घ्या, हे तुमच्यासाठी महत्त्वाचं आहे आणि तुमच्या अंगासाठी सुद्धा शरीरासाठी सुद्धा, तुम्ही ऐकून घ्यावं माझं जरा. अथर्व म्हणत असतो, हे बघ मी मेडिसिन घेणं घेणारच होतो आत्ता आणि मी मेडिसिन घेतोय, मला हे सगळं नको प्लीज. मीरा म्हणत असते, तुम्हाला मी सांगितलेलं ऐकू येतंय का? आता मीरा चिडते. त्याबरोबर अथर्व म्हणतो, घेतोय काढा मी घेतोय हां. आणि मग लगेचच आता अथर्वची इच्छा नसतानाही अथर्व हा तो काढा घ्यायला लागतो. आता अथर्व नाक तोंड सगळं वाकडं तिकडं करत असतो. मीरा म्हणत असते, इतकंही वाईट बनवलेलं नाही या, इतकं वाईट नाही आहे, नीट प्या. त्याबरोबर अथर्व म्हणतो, तुझा प्रॉब्लेम काय, आता पितोय ना तू दिलेलं तरी नीट प्या. त्याबरोबर मीरा म्हणते, हो मग अर्थात बनवणाऱ्याचे कष्ट आहेत त्याच्यामध्ये, मग जरा त्याला बरं वाटायला नको का? त्याबरोबर अथर्व म्हणतो, हो हा, आता तुला बरं वाटावं ना म्हणून मी मला न आवडणारी गोष्टसुद्धा अगदी मनापासून पितो बस. त्यावर मीरा म्हणते, अर्थात प्यायला हवी मनापासून, तुम्हाला बरं वाटावं म्हणून केलंय ना मी ते. त्याबरोबर आता इथे अंबिका मात्र हसत असते. त्यावर आता मीरा ही अंबिकाला म्हणत असते, तुमच्यामुळे अंबिकाताई तुम्ही नसत्या सवयी लावल्यात ना म्हणून हे सगळं. त्याबरोबर अंबिका म्हणत असते, बरं बाई सॉरी माझं चुकलं, आता ज्या मी सवयी लावल्यात ना वाईट त्या सगळ्या तू सुधरव काय. त्याबरोबर मीरा हसते. त्यानंतर आता लगेचच अंबिका म्हणते, वेदाची शाळेची तयारी झाली का? मीरा म्हणते, राहिलंय टिफिन राहिलंय. त्याबरोबर मीरा म्हण अंबिका म्हणते, बरं चल चल लवकर चल मग खाली किचनमध्ये. आणि मग आता दोघीजणी गप्पा मारत हसत किचनच्या दिशेने चाललेले असतात. आता मीराच्या लक्षात ही गोष्ट नसते की आपल्यावरती कोणाची तरी नजर असू शकते. आता तिच्यावरती नजर असते ती म्हणजे मंजिरी मंजिरीची आणि नर्मदाची. नर्मदा त्या मंजिरीचे कान भरायला लागते, वहिनी बघा ही मीरा आपल्या घरात येऊन कशी सत्ता गाजवते, आपल्या घरात येऊन अहो हिने तुम्हाला आणि वेदाला एकमेकींपासून तोडलं. ह्या अगोदर वेदाचं किती प्रेम होतं तुमच्यावर, आजी आजी करत सतत तुमच्या मागे पुढे असायची. अंबिका गेल्यानंतर तर सगळं काही वेदाचं तुम्हीच केलं, तिला तुम्हीच सांभाळलं, अगदी तुम्ही तिला तुमच्या एखाद्या मुलीसारखं सांभाळलं, तरीसुद्धा आज तुमच्या नातीत आणि तुमच्यामध्ये ह्या मीरानेच दुरावा निर्माण केलाय. तुम्हाला हिला चांगली अद्दल घडवायला हवी वहिनी, ही खूप फायदा घेतीये, तुम्ही हिला काही बोलत नाही या गोष्टीचा. त्याबरोबर मात्र आता इथे मंजिरीच्या मनात आधीच मीराबद्दल राग असतो, त्यात नर्मदाने आणखीन राग तिच्या मनात पेरलेला असतो. त्यामुळे आता मंजिरी ठरवते की आता ह्या मीराला आणि ह्या अंबिकाला मी दूर करणार, पण मग त्यासाठी मला काहीतरी करावं लागेल आणि मार्जिरीची मदतही घ्यावी लागेल असा विचार ती करते. आणि मग ती मार्जिरीला लगेचच विचारायला लागते, मार्जिरी मला काहीतरी पर्याय सुचव, तुला तर माझ्या मनात काय सुरू आहे हे बरोबर कळलं असेलच. मार्जिरी म्हणते, हो हो मंजिरी मला समजलंय तुझं मन, पण हे घडवून जर आपल्याला आणायचं असेल तर त्यासाठी मला थोडा वेळ दे, मला विचार करू दे, याच्यासाठी आपल्याला काय करता येईल हे बघावं लागेल पहिलं मला. त्याबरोबर लगेचच ती म्हणते, किती वेळ हवाय तो घे मार्जिरी, पण एकदाचा मला याच्यावरती पर्याय सुचव. त्यानंतर आता इथे आपण पाहतो की अंबिका ही मीराला सांगत असते, मीरा तुला माहिती आहे का वेदाचे सुद्धा असे अथर्वसारखेच नखरे असतात, आई मला हे नको, आई मला ते नको, आई माझं असं, आई माझं तसं. अथर्ववर गेली एकदम ती. त्याबरोबर लगेचच इकडे आता माया ही ठरवत असते, नाही जर या मीराला चांगली अद्दल घडवली ना तर नाव नाही सांगणार माया म्हणून. तर दुसरीकडे आता मीरा ही अंबिकाला म्हणत असते, अंबिकाताई आता मी आली आहे ना, आता बघा वेदाच्या बाबांचीच सवय बदलते, वेदाच्या सवयी आपोआप बदलतील. त्याबरोबर दोघे हसतात आणि हा व्हिडिओ इथेच संपतो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.